राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Lokshahi Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
फोन बरोबर बोलणं वगैरे झालं आमचं, तर सी ओ म्हणतात की अ, इथल्या टॉवरसाठी वरूनच परवानगी मिळालेली आहे. पण मला असं वाटतं की दोन हजार पंचवीसपासून जो काही नियम आला आहे त्या नियमानुसार नियम घालतानाच मला असं वाटतं की नगरपालिका इथं कशासाठी आपण केलेली आहे की शहरातील जे लोक आहेत त्यांच्या अडीअडचणी किंवा त्यांना काही समस्या समस्या असतील त्या जाणून घेण्यासाठीच नगरपालिकेची इथं स्थापना केलेली आहे. तर वरून नियम अ, कशासाठी अ, ह्यांनी घातलेले आहेत की ज्यावेळेस नगर इथं टॉवर उभा राहणार आहे त्यावेळेस नगरपालिकेची परवानगी घेऊनच अ, टॉवर उभारण्याची म्हणजे तशी परवानगी दिली पाहिजे. इथल्या नागरिकांचा अ, पूर्ण सगळ्या म्हणजे अ, न- एखतपूर अ, रोडवरील सगळ्या नागरिकांचा, सगळ्या वसाहतीतील लोकांचा पूर्ण विरोध आहे.
सहभाग.
ह्याच्या अगोदर पण चार वेळा अ, टॉवर उभारण्याची तशी अ, टॉवर उभारण्यासाठी इथं तसं लोकांनी प्रयत्न केला होता, पण ते इथल्या नागरिकांनी अ, ते सक्सेस होऊ दिला नाही. आणि आत्ताच्या ह्या परिस्थितीला म्हटलं तर टॉवर उभारण्यामागचं कारण म्हणजे आता लहान मुलांना त्याचे कॅन्सर वगैरे मोबाईलमुळे खूपच परिणाम व्हायला लागलेले आहेत. कॅन्सरचं प्रमाण पण वाढलेलं आहे. तर इथल्या नागरिकांचा पूर्ण विरोध आहे. तर अ, माझी अ, जिल्हाधिकाऱ्यांना विनंती आहे की इथल्या नागरिकांचा अ, विचार करूनच तुम्ही ह्या टॉवरला परमिशन द्यावी किंवा अ, न दिलेलीच बरी असं मला वाटतं. इथल्या नागरिकांचा पूर्ण विचार करूनच तुम्ही हा विचार करावा.
आठ दहा हजार तरी लोक असतील पूर्ण आमच्या वस्तीत तिथं, शिक्षक कॉलनी, मस्के कॉलनी, माळवाडी हे सगळं मिळून कमीत कमी.
बर बर हं, हं,
आता तर खूप वाढले वाढले असतील जास्तीत जास्त, पण एखतपूर रोड जे आहे, एखतपूर रोडलाच हे जे काही होत आहे ते नको आहे कुणालाच, सगळ्यांचंच नुकसान होणार आहे ह्याच्यामुळं.
हं, हं. बर
मग मुलांचं तर पुढचं होणारच आहे आणि सगळ्यांचंच होणार आहे. ते सगळं माहीत असून, सगळं क- हे होत असून का देते परवानगी हे आम्हाला कुणाला कळतच नाहीये.
बरं, किती दिवस झाले हे चालू आहे तुमचं?
हे चालू आहे जवळजवळ महिना झालं बघा, हे चालू आहे. आम्ही सारखं धडपडतो करतो तरी पण ते एवढं हे आणून रात्रीच्या रात्री घालून बसलेत त्यांनी.
बरं, त्यांनी त्यांनी काय प्रतिक्रिया दिली तुम्हाला?
निवेद
त्यांनी म्हणते तर आम्हाला परवानगी दिली, वर्ण परवानगी मिळाले. वर्ण कोण आहे परवानगी देणारे? त्यांनी आले पाहिजे आमच्या समोर, जे वर्ण परवानगी देते त्यांनी.
हं.
तुम्ही एकत्र येऊन निव- निवेदन दिले का तहसीलदारांना ते?
हा, दिले निवेदन दिले, सगळं तक्रार दिली. आता आम्ही एकत्र होतो आणि एवढं संघर्ष करतो म्हणलं तर काहीतरी आहे ना आमच्यात. हा,
तहसीलदारांबरोबर तुमचं काही बोलणं झालंय का याबद्दल?
कुणाबरोबर?
तहसीलदारांबरोबर.
तहसीलदारांबरोबर पुरुष बोललेत, आम्ही बायका नाही बोललो.
हं.
बर.
हा, पण बोलणं ते सगळं झालेलं आहे.
तुम्ही काय अर्ज केलाय का तसं?
अर्ज केलाय,
कोणतीच कारवाई नाही?
हा, कोणतीच कारवाई नाही.
आतापर्यंत कोणतीच कारवाई नाही.
हा हा आता उद्या पुन्हा करणार आहे.
बरं.
काय चुकलं असेल तर पण त्यांनी आम्हाला सांगू देत, आम्ही अर्ज करू, तक्रार करू, पण इथं टॉवर होता कामा नाही. हे आमचं सर्वांचं मत आहे. सगळ्यांकडनं, सगळ्या महिला, लहान लेकरांकडनं, सगळ्यांकडनं तळ अगदी कळकळीची विनंती आहे, अजिबात टॉवर उभं करायचं नाही इथं.
बरं, अजून कोण बोल?
प्राध्यापक रामराव तनंगी, एखतपूर रोडवर मस्के कॉलनीच्या समोर इथं टॉवर उभा करायचं काम चालू आहे. तर ते टॉवरचा परिणाम लोकांच्या किंवा जनतेच्या आरोग्यावरती दीर्घकालीन परिणाम होणार आहे. जसा अणुबॉम्बचा परिणाम लोकांच्यावरती होतो, त्याचा एक्सरे किरणाचा परिणाम जनतेवरती होतो, तशाच पद्धतीचा ह्या टॉवरचा परिणाम जनतेवरती होतो. म्हणून आम्ही या का कामाला इथं विरोध केलेला आहे. आणि या ठिकाणी एक शंभर एक महिला आहेत आणि एक पन्नास साठ या ठिकाणी जेंट्स आहेत. या सगळ्यांनी ह्या एरियातल्या लोकांच्यावरती ज्यांना ज्यांना परिणाम होणार आहे ते सगळे लोक आम्ही इथं एकत्र आले आहोत आणि या टॉवरसाठी आम्ही इथं विरोध करत आहोत. आणि याचा दीर्घकालीन परिणाम आहे आणि हा परिणाम लोकांच्या आरोग्यावरती, लहान मुलं ह्या सगळ्यावरती होणार आहेत आणि इथं पक्षी प्राणीसुद्धा ह्या एरियामध्ये फिरणार नाहीत. असे अनेक परिणाम याचे आहेत. आणि हां, शुगर हार्टचे पेशंट जे आहेत त्यांच्यावरती याचा मोठ्या प्रमाणावर परिणाम होणार आहे. तर
यानंतरच आंदोलनाची आपली दिशा काय?
हां, यानंतर आता आम्ही हे सौम्य आंदोलन सुरू केलेलं आहे. यानंतर आम्ही चक्री उपोषण करू. चक्री उपोषणानंतर मग या ठिकाणी आपण आमरण उपोषण करू. जर त्यातूनही थांबलं नाही तर मग पुढं या ठिकाणी काय आमच्या लोकांनी करतील ते करतील. म्हणजे अशा पद्धतीचं या ठिकाणी आम्ही इथं निर्णय घेणार आहे आणि त्याला आमच्या सगळ्यांचा सपोर्ट आहे. आणि आपण पत्रकारही इथं आलात आणि आमचं म्हणणं ऐकून घेतलात त्याबद्दल मी आपला अत्यंत ऋणी आहे.
धन्यवाद.